मी नंदा थोरात, मी आळंदीत राहते. ज्या संस्थेत ही मुलीला आणली ती वारकरी भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आहे. तिथं 70 ते 80 90 पोरी अशी म्हणतात. मी मोजलं नाही, मला लिहिता वाचता येत नाही, पण मला कळलेलं आहे. माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की तू 70-80 मुली सांभाळती, त्यांची तू गुरु आहे, तर ह्या मुलीवर जर अन्याय होत होता, तुझ्या संस्थेमध्ये आम्ही हिला डांबून ठेवली, तर तेव्हा तू का तिची थोडी 2 मिनिटासाठी गुरु झाली नाही किंवा आई झाली नाही? ह्या मुलीचं जे काय तिच्या संग घडलं हा प्रकार तो का नाही तिला म्हणजे थांबवला? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर आळंदी ही पुण्यभूमी नगरी आहे, ह्या नगरीमध्ये जर असा अत्याचार अन्याय होत असेल आणि आमच्यासारख्यांनी जर आवाज उठवला तर त्यासाठी लोक म्हणजे पुढारी लोक पुढे येतात, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात, आम्हाला राजकीय दबाव आमच्यावर आणतात, पोलिसांची भीती दाखवतात. मग आमच्या आता आसपास जी काय मला माहिती होतं ती मी थोडक्यात मागे एका याच्या बाईटमध्ये दिलं होतं, सांगितलं होतं, ती व्हायरल झाली. झाल्यानंतर काही आळंदीचे पुढारी म्हणा, नगरसेवक अध्यक्ष म्हणा, काही वारकरी म्हणा, त्यांच्या नाही का संस्थेवाले म्हणा, की मला धमक्या देतात की तुम्हाला काय करायचं होतं हे करून घे सांगून. पण खरं सांगणं किंवा खरं बोलणं हे आहे का गुन्हा आहे का? मला हे म्हणायचं, हे गुन्हा आहे का खरं बोलणं किंवा एखाद्या गरीबाला सहकार्य करणं हे गुन्हा आहे का? जेवढं मला माहिती आहे तिच्या सुरुवाती आळंदीत आल्यापासून तर आत्तापर्यंत जे मला माहिती आहे त्या आश्रमामध्ये संस्थेमध्ये काय घडतं काय नाही, देवाच्या नावाखाली काय झालं का देवाच्या नावाखाली लपतात, वारकरी संस्थे शिक्षणाच्या नावाखाली लपतात, याच्या म्हणजे कीर्तनकाराच्या नावाखाली लपतात, संस्थेच म्हणजे वारकऱ्यांच्या नावाखाली लपतात. मग हे पुढे कधी येणार? जर असेच प्रकार जर देवाच्या ठिकाणी होत राहिले तर हे थांबणार कधी आणि याला कोण थांबवणार? जर हे राजकीय लोक, पुढारी लोक छोटे मोठे म्हणा किंवा वारकरी म्हणा, हे जर कोणी आवाज उठवत नाही तर ह्या अशा जर मुलीवर अन्याय होत असेल तर अशा किती मुलीवर अन्याय झाले असतील आणि किती मुलीचे बळी बळी गेले असतील, किती मुलीचे संसार उद्ध्वस्त झाले असतील, याकडे कोणी लक्ष का देत नाही हे मला काहीच कळत नाही. पण मी त्याच्यात पडले. आज माझ्या घरासमोर काही गुंड येतात, त्या सुनीता आंधळे, तिचं पहिलं माहेरचं नाव ढाकणे, तर ती सुनीता आंधळे, तिचे बहीण अश्विनी म्हणून नाव आहे तिचं, तिच्या मुलाचं ती मुलगा किंवा इतर नातेवाईक. आणि दुसरा प्रश्न असा आहे, तुम्ही ते मला म्हणतात की तुम्ही बाळासाहेब सानपचं नाव का घेता? तर ज्या वेळेस काही आळंदीमध्ये काही तिच्या संस्थेमध्ये घटना घडल्या त्यावेळेस बाळासाहेब सानप पळत तिच्याकडे येतो आणि काही लोकांना तो बोलतो, त्रास देतो. माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे, तुझ्याकडे गुंड येतात, छोटे मोठे पुढारी येतात, तुझी जर वारकरी शिक्षण संस्था मुलींची आहे तर मग तिथं पुढारी लोक काय करतात? वारकरी म्हणजे नाही का बाहेरचे वारकरी काय करतात तिथं? आणि दुसरी दुसरा प्रश्न असा आहे सर, मला असं सांगायचं आहे की लोक मला सारखंच टोचन करतात की तुम्हाला माहिती आहे का पुढं काय होईल, ती कोर्टात तुम्हाला खेचल. अहो मी 15 दिवस झाले बोलते तिच्या विषयावर, मग तिने पुढे येऊन बोलायचं ना. ती काय जेलमध्ये नाही आहे, ती काय अमेरिकेला नाही आहे. तिचा दुसरा तिचंच म्हणणं असं आहे, एका बाईक म्हणजे पेपरमध्ये आलेलं आहे, तिने पाठवलेलं आहे वारकऱ्यांना की माझ्यावर विश्वास ठेवा, मला बदनाम केल्या जातं आहे किंवा मला नाही का माझ्या संस्थेला लोक हे करतात, जळतात माझ्यावर, मी एवढं प्रगती केली, तू विमानाने फिरवाई, 10 मजली बांध, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. दुसरी गोष्ट की तिचं माझा वाद नाही, ती एक स्त्री आहे, मी तिच्यावर अन्याय करत नाही किंवा मला कुठं इलेक्शनला उभं राहायचं नाही म्हणून मी नाव करते किंवा मला हा काही भाग नाही आहे. मी एक छोटी मोठी एक गावात तिथं राहते, काहीतरी पुणे कामधंदा करून खाते, मी एवढी मोठी नाही आहे की तिला बदनाम करण्यासारखी, माझ्याकडे काही पैसे वगैरे नाही आहेत. पण मला एवढंच म्हणायचं आहे, दुसऱ्याच्यात तिने असं सांगितलं तो जो आरोपी आहे तो माझा नातेवाईक नाही आहे, मग तिचा नातेवाईक नाही तर मग तिच्याकडे कशासाठी आला होता? तिची मग तो बाईकमध्ये म्हणतो की मी मदत मागितली. मग मला काय म्हणायचं आहे, पुण्या शेवगावपासून तर आळंदी 200 किलोमीटर आहे, मधी म्हणजे त्याला लग्नच करायचं होतं तर मध्ये मंगल कार्यालय होते, त्याला भीती वाटत होती तर मध्ये पोलीस स्टेशन होते, तिथं का नाही तो गेला? दुसरं ती म्हणती परत मला म्हणजे त्या अर्जामध्ये की मला दिवस गेले आणि माझं ते 4 महिन्याचं खाली झालं. ठीक आहे, मला मान्य आहे की तू एक स्त्री आहे, मी पण एक स्त्री आहे, मला कळते दुःख काय असतं ती. मग तुला जर दिवस गेले ते खाली झालं तर तू आराम कुठं करायला पाहिजे? तुझ्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये करायला पाहिजे. तू लईच बरं नाही तुला तर तू दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हायला पाहिजे. आणि ह्या 70-80 मुली, आज मला एवढंच म्हणायचं आहे की 70-80 मुली तुझ्या जर संस्थेमध्ये आहेत आणि सुनीता आंधळे चालक, तिचा नवरा मालक, चालक मालकच तिथं नाही आहेत, तर मग ह्या मुलींचा यांना संस्कार कोण देणार, यांच्याकडे लक्ष कोण देणार? आज यांचा जीव धोक्यात त्या मुलींचा, ह्या मुलीकडे लक्ष दिलं पाहिजे. ह्या मुलीकडे लक्ष देण्यासाठी कोण आहे? आणि दुसरी गोष्ट मला असंच म्हणायचं आहे, आळंदी पोलीस स्टेशनला काही लोकांनी जाऊन सांगावा की त्या मुलींची त्यांच्या घराकडे त्यांना घरी जाण्याचं म्हणजे त्यांच्या आईवडिलांना बोलून घ्या, त्यांच्या आपापल्या घरी पाठवा, त्यांची लुस्कन होत असेल तर दुसऱ्या संस्थेमध्ये टाका, एवढंच माझं म्हणणं. पण त्या पोरींना तिथं जी त्यांची लुस्कन होती, जो त्यांना त्रास होतोय, त्या मुली सांगू शकत नाही का की त्या मुली आज त्यांच्या दडपणाखाली आहेत, ते त्यांचीच बाजू घेणार आहे, आपली बाजू कोणी घेणार नाही. मला एवढंच सांगायचं की त्या मुलींचा जीव वाचवा, त्यांचा ज्या लहान छोट्या मोठ्या मुली आहेत त्यांचा जीव धोक्यात आहे, तिथं आंडू पांडू चाललेत आणि ते आंडू पांडू फायद्यासाठी चाललेत. जी मेन चालक आणि मालक सुनीता आंधळे तिचा नवरा जर तिथं नाही, मग त्या मुलीवर संस्कार कोण देणार, त्यांना खाणं पिणं कोण विचारणार, हे मला म्हणायचं आहे. आणि जे आम्हाला जो त्रास होतोय, जे मला आता त्रास होतोय, माझ्या घराकडे जर गुंड फिरतात, हे सानप सुनीता आंधळे आणि तिचे जे नातेवाईक आहेत, माझ्या जर कुटुंबाला काही उद्या कमी जास्त काही झालं तर हे लोक जबाबदार राहतील, त्यांच्यापासून माझ्या जीवाला, माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे. मला एवढ्या सांगण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलेली.
तुम्ही मागणी करणार आहेत का तुमच्या सुरक्षेची कोणाकडं, गृहमंत्र्याकडं, स्थानिक पोलिसांकडे?
करणार ना. मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री दुसरे माननीय ते अजितदादा पवार साहेब आहेत. आम्ही त्यांच्या बहिणी नाहीत का? आमच्यावर जर अत्याचार अन्याय होत असेल, आमच्या अवतली भोवतली गुंड फिरत असतील, आम्ही जर आवाज उठवला कोणाविषयी तर ते आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असतील, तर आम्ही त्यांना विचारणार ना, मागणार ना, आम्हाला संरक्षण द्या किंवा आमच्याकडे लक्ष द्या, या ज्या मुलीवर अत्याचार अन्याय झाले हिच्याकडे, हिला म्हणजे न्याय द्या. आम्ही मागणार ना, का नाही मागणार? ते आमचे कोणी नाहीत का? आम्ही त्यांच्या ह्याच्यात राहत नाहीत का? त्यांनी जर थोडं लक्ष दिलं पाहिजे. हे तीर्थ ठिकाण आहे, हे क्षेत्र देवाचं ठिकाण आहे, संन्याशीची नगरी, ह्या आळंदीमध्ये असं घडायला नाही पाहिजे. वारकऱ्यांकडे ते चौकशी करायला लावा, त्यांनी चौकशीचे आदेश द्यावा, कुठं काय घडतं. एक संस्थेला जर आज आपण दाबून ठेवलं हे प्रकरण, तर अनेक संस्थेमध्ये होत असेल हे प्रकरण. सगळ्यांनी जर वारकऱ्यांनी एकूण सहकार्य करायचं म्हणल्यानंतर मग हे आवाज कोणी उठवणार? ह्या लोकांना, ह्या पोरावर पुरीवर अन्याय होतोय, हे कोण थांबवणार? सगळे आपापल्या पद्धतीने चाललेले आहे साहेब. हे काय गोटमेट आहे हे मला काही कळत नाही. पण मला एवढंच म्हणायचं आहे की आजपर्यंत मी जे बोलते तर कोणत्या वारकऱ्यांनी माझ्यावर आवाज उठवलेला नाही आहे. जसं सुषमा अंधारेचे जेव्हा आवाज उठवला तसे पुतळे जाळले किंवा त्यांच्या विरोधात सगळ्यांनी माझ्या उठवा ना, मी पुरावे द्यायला तर मी बिना पुराव्याचं काहीच बोलत नाही. जसे सुनीता आंधळे आळंदीमध्ये आली तेव्हापासून आजपर्यंत माझ्याकडे पुरावे आहेत, मी बिना पुराव्याचं बोलत नाही. तिने पुढे येऊन सांगा हे सगळं खोटं आहे, मग खरं काय ते तुम्ही सांगा. माझं जर खोटं आहे तर खरं काय ते तुम्ही सांगा. माझा आवाज पुढारी लोक दाबण्याचा प्रयत्न करतात, मला धमक्या देतात की तुमच्यावर आम्ही कंप्लेंट करू, तुम्ही ह्याच्या पुरीच्या ह्याच्यात पडू नका, तुम्ही कोणाला काही सांगू नका, असं मला सांगतात. म्हणून माझ्या जीवाला, माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे, म्हणून मी तुमच्या पुढं हे दोन गोष्टी सांगते.